श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. देव आज तुम्हाला काहीतरी सांगत आहेत. देव म्हणत आहे, तू योग्य मार्गावर आहेस. तुला पूर्णपणे कृपाशक्ती आणि शांतीकडे मी नेत आहे. तुझी मेहनत सुरू ठेव आणि तुझी स्वप्ने सत्यात उतरवताना बघ. माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी तुझा देव आहे. त्यामुळे माझ्यावरती तुझा विश्वास असू दे. जर तुम्हाला देवांच्या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच हा मामांचा संदेश ऐकण्यासाठी काही वेळ द्या. मामा म्हणत आहेत, जर हा संदेश तुला मिळाला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. प्रेमळ भक्ता, मला तुझी मान्यता मिळेल. येणारा काळ हा तुझ्यासाठी फार शुभ आहे, कारण तुझ्या इच्छेनुसार माझ्याकडे भरपूर काही आहे. तुझ्या नशिबातल्या सर्व इच्छा पूर्ण केल्या आता जातील, ज्या तुला तुझ्या आयुष्यात मिळवायच्या आहेत. तुला अनेक प्रकारे आनंद मिळणार आहे. तू खूप भाग्यवान व्यक्ती आहेस. जर आज तुलाही मिळाले असेल तर हा मेसेज, मग हा मेसेज पूर्णपणे ऐकून आणि मध्येच हा मेसेज सोडून जाण्याची चूक करू नको, अन्यथा तू मोठ्या संकटात पडू शकतो. प्रेमळ भक्ता, तुला उद्याचा दिवस खूप चमत्कारिक असणार आहे. भविष्यात तुला यशाच्या अनेक संधी नक्कीच उपलब्ध होतील. त्या संधी मिळून तू तुझ्या आयुष्यात धन्य होशील. लवकरच तुला अनेक प्रकारचे आनंदही मिळतील, जे तुझ्या आनंद तू तुझ्या कुटुंबातील सदस्यांना बऱ्याच काळापासून द्यायचा होता, तो आनंद तुला मिळून जाईल. हा संदेश मी तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. तुझ्या जीवनात, व्यवसायात यश आणि संपत्ती मालमत्तेमध्येही पूर्णपणे वाढेल. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश पुढे ऐकत चल. मी तुझं नशीब लिहिलं आहे. तुझ्या संकटात बघून मी तुझं नशीब लिहिलं असं तुला वाटत असेल, पण बाळा, तसं काही नाही. मी तुझं नशीब खूप आधी लिहिलं होतं. तुला जे हवंय किंवा हवं आहे, जे तुझ्या नशिबात लिहिलं आहे ते तुला पूर्णत्व मिळणार आहे. त्यामुळे इतर कोणताही मनात विचार न आणता तुझे क्षेत्र जे आहे त्यामध्ये कष्टाने आणि जोराने कार्य कर. हे बघ, तुला वाटत असेल तुझे नशीब मी आता लिहित आहे, असे अजिबात नाही. लक्षात ठेवा, मामांनी प्रत्येक आपल्या भक्तांचे नशीब तेव्हाच लिहून ठेवले असते आणि मामाने नशीब लिहिले आहे म्हटल्यावर विश्वास ठेवा, सर्व काही चांगलं घडेल. प्रेमळ भक्ता, मोठे चित्र पाहू शकतो, बदल येते आहे.
पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेव. या नवीन दिवसाचा आनंद घे. जर तुला माझ्यावर विश्वास असेल तर काळजी करू नको. तुझ्या काळजीचे उपासनेत रूपांतर करण्यास सांगणे. मला समजते की हा महिना चांगल्या बातम्यांनी भरलेला आहे. उत्तरे, प्रार्थना, यशस्वी चमत्कार आणि कृपा तुला मिळणार आहे. बाळूमामा तुला सांगत आहेत की तुझ्या आयुष्यात एक मोठी राशी प्रवेश करणार आहे, कारण तू खूप दिवस विश्वास ठेवला होता आणि संयम देखील ठेवला आहेस. तू कधीही हार मानू नको. तुझा पूर्णपणे तुझा विश्वास गमावून बसू नको. तुझे समर्पण, तळमळ आणि संयम सार्थ होत आहे. हे मुख्य तत्वे फेडणार आहे. सर्व काही अर्थपूर्ण होणार आहे. बाळूमामा आज तुला सांगत आहेत, मला तुझा फार अभिमान आहे. पुढे जा, मी तुला अनेक अनपेक्षित मार्गांनी मदत करीन. मी तुला आशीर्वाद देणार आहे. ही फक्त सुरुवात आहे. आज तुला मी सांगत आहे, मला पूर्ण माहीत आहे की तू थकलेला, तणावग्रस्त आणि पूर्णपणे भारावलेला आहेस. परंतु आज सकाळी पूर्णपणे माझ्या हृदयात तू आहेस. फक्त एक आशीर्वाद मी तुझ्याकडे पाठवत आहे याची आठवण करून देण्यासाठी मी सदैव पूर्णपणे तुझ्यासोबत असतो. मी तुला सांगत आहे, आज मी पाहिले त्यांनी तुझ्याशी काय केले, मला सर्व माहीत आहे. पण मी तुला पूर्णपणे ठेवले आणि तुझ्यावर नजर ठेवली. मी तुला पूर्णपणे तुझ्या शत्रूंसमोर ठेवले. तुझ्या तयार तुझ्या आशीर्वादांचा, कृपेचा आणि काळ आहे. प्रेमळ भक्ता, तुझ्या घरी एक चमत्कार मी पाठवत आहे जे तुझ्यासाठी सर्व काही बदलून टाकेल. बाळू मामा काही ना काही मार्ग काढतील, चिंता करणं थांबव. देव तुला जे काही देतात त्याबद्दल धन्यवाद असं टाईप कर. तुमचा जर बाळूमामांवर श्रद्धा असेल तर आत्ताच श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं असं टाईप करा. प्रेमळ भक्ता, मी तुला आशीर्वाद देईल. कृपया आज माझा संदेश काही मिनिट वेळ काढून ये. तुझा दिवस प्रार्थनेने सुरू कर आणि तुझा दिवस प्रार्थनेने संपव. प्रत्येक दिवशी प्रार्थना कर. मी तुझ्यासाठी येथे आहे. देव म्हणतात की तुझी अद्याप दार ठोठावलेली नाही, ते मी उघडणार आहे.
देव म्हणतात, तू इतकं चिंता करू नकोस. मी तुला पाहिलं आहे की तू किती चिंता करत आहेस. त्यामुळे यावेळी चिंता करणं थांबवा आणि देवांच्या दैवी शक्तीवर विश्वास ठेवा. प्रेमळ भक्तांनो, आज मामा तुम्हाला म्हणत आहेत की मी आज तुला आशीर्वाद देणार आहे. फक्त आता ही सुरुवात आहे. आज तुला मी सांगत आहे, मला ठाऊक आहे की तू थकलेला, तणावग्रस्त आणि पूर्णपणे भारावलेला आहेस, परंतु तू पूर्णपणे आता माझ्या हृदयात आहे. त्यामुळे चिंता करणं थांबव. प्रेमळ भक्ता, तुझे मन मला सर्व काही दिसते. तुझ्या मनात काय चालू आहे मला संपूर्ण ठाऊक आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी चिंता करण्याऐवजी माझ्या प्रत्येक संदेशाकडे लक्ष देत चल. तुझ्या आयुष्यात काय चालू आहे, कोणत्या घटना तुला त्रास देत आहेत, तुला कोणी कोणी दुखी केलं आहे, हे सर्व मला माहीत आहे. प्रेमळ भक्ता, आज तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुत चमत्कार घडणार आहे. ज्या क्षणी तू माझा संदेश ऐकत आहेस त्या क्षणी तुला काहीतरी मोठं काहीतरी मिळणार आहे. त्याच प्रकारे महत्त्वाचा दरवाजा आता उघडण्यात येणार आहे. त्यामुळे देवांचे आभार माना. ही प्रार्थना दिशासाठी आहे जी तुम्ही पूर्णपणे देवांचे आभार मानले पाहिजे. स्वतः कल्पना करा की देवांनी तुम्हाला कोणत्या कोणत्या अडचणीतून बाहेर काढले आहे. विश्वास ठेवा, अजूनही मामा तुम्हाला पुढील अडचणीतून निश्चितपणे बाहेर काढतील. प्रेमळ भक्ता, तू मला एक चिन्ह दे की तू पूर्णपणे माझ्या इच्छेनुसार पूर्णपणे कार्य करशील. माझ्या महा उद्देशासाठी आता कार्य करत असताना तू मला तुझ्यासोबत येण्याची आठवण करून द्यावी अशी माझी इच्छा आहे. हे पूर्ण करण्यासाठी प्रत्येक तपशील कर. कृपया तुझे हृदय तुझ्यासोबत पूर्णपणे असू दे. मी तुझ्या हृदयात आहे. तुझे विचार तुझ्यासोबत आणि तुझी प्रत्येक इच्छा मला सांगत चल. तुझे मार्ग आता पूर्णपणे मोठे आहे, कारण ते तुला आता मिळणार आहे. तुझे मार्ग माझ्यापेक्षा फार मोठे आहे आणि तुझ्यासाठी काही अशक्य नाही.
देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, तू प्रत्येक पायरीवर चलत राहा, कारण तुला प्रत्येक पायरीवर आता मी मदत करणार आहे. अभिनंदन, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे, तू पूर्ण बरे होशील. बाळूमामा आज तुझ्यासाठी मार्ग काढत आहे. तुझे सांत्वन करण्यासाठी नातेसंबंध पाठवले आहेत. देव आज तुझ्या जीवनासाठी एक उत्तम योजना तयार करत आहेत. प्रत्येक माध्यमातून सर्व करू शकतो. आशीर्वाद तुझ्या मार्गावर येत आहे. तू फार महत्त्वाचे जीवन जगत आहे. तू महत्त्वाचे आहेस माझ्या प्रिय. तुझ्या मनात जे काही आहे हे जाणून घे आणि पूर्णपणे विश्रांती घे. ज्यात तू अजून पाऊल टाकले नाही असे क्षेत्रात आता मी तुला पाऊल टाकण्याकरिता मदत करणार आहे. अरे बाळा, तू खूप काळजी करत आहेस. लक्षात ठेव, माझ्यासाठी काहीही अवघड नाही. तुला दिसणार नाही मी, पण मी शेवटी सर्व काही तुझं ठीक करेल. विश्वास ठेव. तुला फक्त आशीर्वाद मिळण्याची आता संधी मिळेल. तू पूर्णपणे त्यासाठी तयार राहा. तुला आशीर्वाद पूर्णपणे मिळवण्याची आता संधी देखील आहे. मामांच्या प्रिय भक्तांनो, आता सर्व तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही जास्त काळजी करू नका. खरंच वेळ आता आली आहे. आज तुला देव सांगत आहेत, माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या आयुष्याच्या प्रत्येक ऋतूत मी तुझ्या सोबत राहील. मी नेहमीच तुझ्यासाठी तुझी मदत करील आणि तुझे रक्षण करीन. गोष्टी सध्या कठीण होऊ शकतात, मात्र लक्षात ठेव, प्रत्येक गोष्ट माझ्या म्हणण्यानुसार होऊ शकते. त्यामुळे तुझा प्रत्येक विश्वास माझ्यापाशी असू दे आणि तुझे कार्य आनंदाने करत राहा. प्रेमळ बाळा, तुला माहिती नाही मी तुझ्यासाठी काय तयार केले आहे. ज्या गोष्टी तुला हव्या होत्या त्यापेक्षा दुप्पट तिप्पट नाही तर चौपट मी तुझ्यासाठी तयार केले आहे. मी संरक्षण आणि सांत्वन करीत आहे. तू हे सहकार्याने ऐकत आहेस. जर तू ऐकत नसशील तर शांतपणे ऐक. मी तुझी पुष्टी आहे. तू ते करणार आहेस. आता ते कसेही दिसत असले तरीही देव तुला पूर्णपणे आशीर्वाद पाठवणार आहेत. प्रेम आणि सकारात्मक बदल बरे करणारे उपाय म्हणून खंबीर राहा, मजबूत व्हा आणि हार मानू नको. तू तुझ्या चमत्काराच्या पंक्तीत पूर्णपणे आहेस. यावर दावा करण्यासाठी आत्ताच कमेंटमध्ये होय मी दावा करीत आहे असं टाईप कर.
मामा तुझ्या आयुष्यातील काही महत्त्वाचे दरवाजे आता उघडणार आहेत, त्यामुळे देवांना धन्यवाद असं म्हणून टाईप करा. देवांना सर्व ठाऊक आहे तू काय करत आहेस. तो प्रदान तुम्हाला सर्व करेल. हा संदेश ऐकणाऱ्या व्यक्तीच्या शरीराला तंदुरुस्तीने स्पर्श कर, त्यांच्या जीवनाला स्पर्श कर आणि नवीन दरवाजे उघड देवांच्या नावाने आणि तू यावेळी पूर्णपणे सुखी राहशील. देव तुम्हाला हे करू इच्छितात. पूर्णपणे चार गोष्टी जाणून घ्या. एक गोष्ट, मामा तुम्हाला बरे करीत आहेत. तुम्ही पूर्वीपेक्षा चांगले व्हाल आणि सामर्थ्यवान परत येत आहे. दुसरी गोष्ट, देव तुम्हाला तयार करत आहेत. काही करू नका, तुम्हाला वाट पाहावी लागेल. आणि तिसरी, एक महत्त्वाचा चमत्कार तुमच्या मार्गावर आहे. आणि चौथी गोष्ट, देव तुमची तयारी करत आहेत. जी परिस्थिती तुमच्यावर ताणवत होती ती दूर देव करणार आहेत. हे वचन करणारे देव जाणतात त्याला काय आणि कशी योग्य वेळ कळते. मी तुला हे सांगत आहे, पूर्णपणे मिक्समधून काढले, कारण ते तुझे आहे. गर्दी नव्हती, तुझा मार्ग वेगळा आहे. योग्य दरवाजा आणि योग्य संधी फक्त दाखव, तुझा भाग करा, मग बाकीचे त्याला हाताळू द्या. तुमच्या पुढच्या आशीर्वादाने तुमचे भविष्य खूप मोठ्या प्रमाणात बदलेल. देव काहीतरी करत आहे, तुझ्या आयुष्यात नवीन काही होणार आहे. देव आज तुला सांगत आहेत, मला माहीत आहे की तू आता तुझ्या मनात काय आहे. तुझे कुटुंब, तुझे आरोग्य, तुझी उद्दिष्टे, तुझी आर्थिक परिस्थिती, तुझी कारकीर्द. असे वाटते की जगाचे भार तुझ्या खांद्यावर आहे. तुला एकटेपणा वाटतो आणि सकाळी उठणे कठीण वाटते. अरे बाळा, तू एकटा नाहीस. त्या काळ पूर्णपणे काळात माझ्या पूर्णपणे पायाशी तुझी चिंता ठेव. मी ते सर्व काही दूर करेल. मी तुला बरे होण्यास नक्की मदत करीन आणि संसाधने मी तुला पाठवीन. मी ते करीन, तुझ्या माझ्याकडे तुझी स्वर्गाचा मार्ग करीन. सर्व संसाधने आहेत, काळजी करू नको. जर तुझा यावर विश्वास असेल तर होय, माझा यावर पूर्णत्व विश्वास आहे असं टाईप कर. प्रेमळ भक्तांनो, देवांचा पूर्णपणे आशीर्वाद तुम्हाला लाभला आहे, त्यामुळे अभिनंदन. आता प्रत्यक्ष देव तुम्हाला चमत्काराने पूर्णपणे आशीर्वाद देतील, त्यासाठी तयार राहा. ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी आता तुम्हाला निश्चित स्वरूपात मिळून जातील, त्यामुळे काळजी करणे थांबवा.
देव म्हणत आहे, तुझ्या दिवसाची सुरुवात आता प्रार्थनेने कर आणि तुझा दिवस प्रार्थनेने संपव. मी दररोज प्रत्येक वेळी तुझ्या सोबत आहे हा विश्वास देखील ठेव. ज्या गोष्टीसाठी तू तडपडतो, जी गोष्ट तुला हवी आहे, आता तीच गोष्ट तुला मिळणार आहे. त्यासाठी तयार राहा, कारण आता खूप गोष्टी बदल करणार आहेत देव. विश्वास ठेवा, बाळूमामांसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. प्रत्येक गोष्ट मामांसाठी शक्य आहे. मामा म्हणतात पूर्णपणे स्वस्थ. जर एखाद्या तुमच्यासोबत राहायचे नसेल तर त्यांना मोकळे करा. ज्या नातेसंबंध मागे ठेवले जातात त्यात कधीही शांतता नसते. आपुलकी वाढण्याची आता गरज नाही. गोड बोलूनच कोणाच्या आयुष्यात गोडवा खुलवता येतो. गप्प बसूनच ओळखता येतं कोण तुमचं आहे आणि कोण तुमच्या परका आहे. आयुष्यात पुढे जाण्यासाठी कधी कधी मागे तुला यावे लागते. आदर आहे आणि वेळसुद्धा अप्रतिम आहे. जी वेळ देत नाही त्याचे कौतुक कर. ज्याला वेळ दिला जातो तो कदर करत नाही. जो तुझी खूप काळजी घेतो त्याच्याकडे कधीच दुर्लक्ष करू नको, नाहीतर एक दिवस तुला कळेल की दगड गोळा करताना तू हिरा गमावला आहेस. जर ते शक्य नसेल तर नकार दे, पण कोणालाही तुझी वाट पाहू देऊ नको. या जगात असे काही लोक आहेत ज्यांना तू कितीही प्रेम केले किंवा त्यांचा आदर केला तरीही ते तुझी फसवणूक करतीलच, कारण तू लोकांचा स्वभाव कधीच बदलू शकत नाही. त्यांच्या वर्तमानाकडे पाहून त्यांची चेष्टा करू नको, कारण काळ बदलत राहतो आणि वेळ निघून जातो. कर्म बदलत राहतात आणि कर्माने तुझे नशीब देखील बदलत राहते. काळात इतकी ताकद असते, नशीब कधीही बदलू शकते. तुझ्या मनात जे असेल ते स्पष्टपणे मला सांग, कारण खरे बोलल्याने निर्णय होतात आणि खोटे बोलल्याने अंतर निर्माण होतो. त्यामुळे प्रत्येक नात्यात खोटं बोलणं टाळ. जर एखाद्या व्यक्तीची परीक्षा घ्यायची असेल तर फक्त मी आहे असे म्हण, तर ती व्यक्ती तुझी स्थिती दाखवेल. विश्वास बसत नाही मग प्रयत्न कर. मन चांगले आणि भुकेची भावना दोन्ही आवश्यक आहेत. चांगल्या अंतःकरणातून अनेक नाती निर्माण होऊ शकतात आणि त्याच्या चांगल्या स्वभावाने तो आयुष्यभर तग धरू शकेल. तुला माहीत नसेल की कदाचित देव तुला काही काही देत आहेत.
आणि तुझ्या कुटुंबातील सदस्यांच्या तक्रारी इतरांना सांगत असशील तर ते पूर्णपणे टाळ. यावेळी तो दिसतो तोपर्यंत आनंदी आहे. दुःख असूनही माणूस त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि विश्वास ठेवतो माझ्यावर ठेव. वेळ आल्यावर तुझा प्रत्येक विश्वास नक्कीच फेडला जाईल. अत्याचार सहन करूनही हसत असताना त्या व्यक्तीचा बदल बाळूमामा स्वतः घेतात. आजच्या युगात आणि आजच्या काळात तू आतून तुटलेला आहेस असे कोणालाही वाटू देऊ नको, कारण माणसे तुटलेल्या घराच्या विटाही पूर्णपणे उचलत असतात. आनंद आणि मीठ हे दर्शन लोक सोबत घेऊन पूर्णपणे जातात. अर्थातच लोक फक्त अन्नासाठी उपवास करतात, तर हृदयात विष, लोभ, क्रोध आणि वाईट गोष्टी असतात. प्रेमळ बाळा, तुझी चिंता आता थांबवून दे. तुझी चिंता आता केल्याने काही तुला मिळणार नाही. चिंता करणं थांबव आणि तुझे लक्ष माझ्यावर केंद्रित कर. तुझा विश्वास माझ्यावर असला पाहिजे. अरे भक्ता, मी तुला कित्येक अडचणीतून बाहेर काढलो आहे, कित्येक अडचणीत मी तुला साथ दिली आहे, मग तू मला असं कसं विसरू शकतो? तुझं आयुष्य हे संकटापेक्षा खूप मोठं आहे. जगायचं असेल तर संकट येतात. मरण्यानंतरची जळजळसुद्धा जाणवत नाही. चित्रात सोबत उभे राहणारे तुझे नाही, संकटात सोबत तुझे उभे राहणारे तुझे आहेत. या गर्दीत आयुष्य कोठे आहे? शांती मिळेल. क्षणभर एकटे बस आणि स्वतःला भेट. माणूस गेला तर तो वाईट काळ विसरवतो, पण वाईट काळात वाईट प्रवृत्ती असलेल्या लोकांना कधी विसरू नको. चांगल्या विचारात इतके व्यस्त राहा की चुकीचे विचार तुला स्पर्श करू शकत नाही. लोकांच्या उपयोगी पडत राहा, कारण निसर्गाचे एक तत्व आहे की ज्यांच्या विहिरीतून लोक पाणी पितात ते कधीच नाही सुकून जातो. ज्याने तुला सवयी बदलल्या त्याच्या उद्याही बदलेल आणि जो बदलला नाही त्याचा उद्याही तसंच, नाहीतर त्याच्यापेक्षा बदतर असेल. जे आजपर्यंत होत आले काल कधीच बदलत नाही. आज वाईट काळ चालू असेल, उद्या चांगला काळ नक्की येईल. तू फक्त निस्वार्थपणे काम कर, तुझे काम आवडीने कर आणि तेच तुझ्या हातात आहे. प्रेमळ भक्ता, चांगले कर्म करणे तुझ्या हातात आहे, संयम ठेवणे तुझ्या हातात आहे, संघर्ष करणे देखील तुझ्या हातात आहे आणि तुझ्या प्रत्येक जीवनात प्रत्येक पायरीवर, प्रत्येक पावलावर चांगले फळ देणे हे मात्र माझ्या हातात आहे.
तुझ्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी त्यांच्यापासून कधीही पळून जाऊ नको, कारण तू कितीही प्रयत्न केले तरी संकटे तुझी साथ सोडणार नाहीत. त्यामुळे संकटांना धैर्याने सामोरे जा. मामा म्हणतात की त्यांच्याकडे वेळ पूर्णपणे आहे, खास तुझ्यासाठी. त्यामुळे माझ्यावरती तुझा विश्वास असू दे. लक्षात ठेव, संकटांना जो व्यक्ती भेतो तोच व्यक्ती आयुष्यात रडत असतो. त्यामुळे भरपूर वेळ आहे, संकटांना भेहू नको, त्यांचा सामना कर. भेहू नको, मी तुझ्या सोबत आहे. त्या संकटांना पूर्णपणे तुझे भेलेले मन दाखवू नको. देव म्हणत आहेत, प्रेमळ भक्ता, पुढच्या वेळी ते तुझ्यासमोर वेळ मागणार. देवाला विचारूनच दिशा दाखवता येते, त्या मार्गावर चालणे हे तुझे काम आहे. आणि प्रत्यक्षात चालायचे नसेल तर देवाचा दोष पूर्णपणे देवाला दोष देऊ नको. काही लोक त्यांच्या अहंकारामुळे मौल्यवान नाते संबंध गमावतात. काहीही झाले तरी रागावू नको, बोलू नको, मन शांत ठेव, विचार कर आणि मग निर्णय घे. आवाज पुसत नाही, पण शांतता वेदना मिटवते. तुला वेदना होतील, तुलाही पूर्णपणे चिंता होईल. जीवन असेच असते, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. ज्या व्यक्तींना जीवन काय आहे हे समजले नाही ते व्यक्ती दुःखी असतात. विश्वास ठेव, माझे नामस्मरण केल्याने दुःख कमी होणार नाहीत, मात्र ज्या प्रकारे दुःखांचा वेग आहे तो वेग मात्र निश्चितपणे कमी होईल. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव. आजकाल इतिहासाची पाने लाचांनी भरलेली आहेत. छापणे यात एकच साम्य आहे, पतंग आणि जीवन जोपर्यंत उंच आहे तोपर्यंत चांगला आहे. हे जग सर्पप्रेमींची वसाहत आहे. हे नाती बांधण्याचे काम आहे. येथे विश्वास खूप महाग आहे आणि दोष देखील फार महाग आहे. त्यामुळे इतर कसलीही काळजी न करता तुझे प्रत्येक चिंता, प्रत्येक दुःख मला बोल. होय प्रेमळ भक्ता, मी तुझी प्रत्येक दुःख चांगल्या प्रकारे चांगले करील. विश्वास ठेव, मी प्रत्येक दुःखात तुझ्या सोबत आहे. मी तुझा हात धरलेला आहे. देव म्हणतो पूर्णपणे स्वस्थ. जर एखाद्याला तुमच्यासोबत राहायचे नसेल तर त्यांना पूर्णत्व आता मोकळे कर. जास्त चिंता काळजी केल्याने तुमचे दुःख निश्चित स्वरूपात वाढतील. त्यामुळे ते आता करणं थांबवा आणि देवांच्या शक्तीवर विश्वास ठेवा.
तुम्हाला जर देवांच्या शक्तीवरती विश्वास असल्यास आत्ताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. विश्वास ठेवा, जे काही तुम्ही देवाला प्रार्थना केली आहे ती प्रार्थना बाळूमामा प्रत्यक्षात पूर्ण करतील. त्यामुळे मामांवरती विश्वास ठेवा आणि प्रत्येक पाऊल पुढे टाकत चला. देव म्हणतो, प्रेमळ बाळा, तुझी प्रत्येक परिस्थिती बदलणार, प्रत्येक वाईट काळ बदलणार. फक्त माझ्यावर तुझा विश्वास असू दे. बघ, आता पूर्णपणे बघू नको. तर हा संदेश एक संदेश ऐकल्याने तुझे सर्व चिंता आज नक्कीच दूर होईल. त्यामुळे आज तुझ्या किमतीचा वेळ मला देऊन तर बघ, प्रत्यक्षात तुझी प्रत्येक वाईट परिस्थिती मी स्वतः दूर करेल. प्रेमळ भक्तांनो, देवांवर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, कारण देवांवर विश्वास असणारे व्यक्ती कधीही दुःखी राहत नाही. त्यामुळे देवांवर पूर्णत्व विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. जर तुम्हाला देवांच्या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. विश्वास ठेवा, मामांनी तुमचा हात धरला आहे. आता तुम्हाला कोणाचे पाय पकडण्याची वेळ मामा येऊ देणार नाही. त्यामुळे मामांवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक पाऊल आनंदाने टाकत चला. देवांवर विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश शेअर करा आणि एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. पूर्ण संदेश ऐकण्यासाठी आभार. भेटूया पुढील देवांच्या संदेशामध्ये.